मित्रो, NEET 2025ची परीक्षा आता संपलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मनापासून अभ्यास केलेला होता, अनेकांना वाटते की माझं यश, अपेक्षित यश येणार नाही. काही जणांना वाटते की अपेक्षित यश येईल. ज्यांना अपेक्षित यश येईल असं वाटते त्यांना शुभेच्छा. आणि ज्यांना असं वाटायला लागलंय की आपलं आता अपेक्षित यश येणार नाही, अशांनी काय करायचं, त्यांच्या पालकांनी काय करायचं? हा तर दोन मार्ग आहेत. एक चिंता करायचं, काळजी करायचं, तणाव घ्यायचं, दुःखी राहायचं, रडायचं, घरात भांडणं करायचे, हा एक मार्ग आहे. दुसरा मार्ग आहे की आहे त्या सिच्युएशनमध्ये, आहे त्या परिस्थितीला सकारात्मक प्रतिसाद देणं. आता हा सकारात्मक प्रतिसाद काय असणार आहे? आता काय करणार आहात तुम्ही? जर नकारात्मक विचार करत बसलात, आता काही न हो, गेलं वर्ष वाया, मला वाटलंच होतं असंच होणार आहे, आपलं नशीबच फुटकं, असा विचार करत बसलात तर तुमचा आत्मविश्वास तुम्ही गमावून बसाल. मग आत्मविश्वास गमावलात की तुम्ही स्वतःला बिनकामी समजाल आणि मग तसेच चित्र आणि तसेच विचार तुमच्या डोळ्यासमोर यायला सुरुवात होतील, तसेच चित्र उभं राहतील, डोक्यात तसेच विचार, तशाच भावना जागृत होतील. मग तुम्ही स्वतःच्या नजरेतून पडाल. मग जगण्यासाठी जो आत्मविश्वास लागतो, जो विश्वास लागतो, ज्या श्रद्धा लागतात, तेच राहणार नाही हाती. मग एकमेकाचे तोंड बघावं न वाटणे अशी परिस्थिती निर्माण होईल. झालं गेलं गंगेला मिळालं, आता आता ते परत येणार नाही. तुम्हाला पेपर कोणी आणून देणार नाही परत बापू लिही म्हणून. झालं गेलं गंगेला मिळालं. आता आन्सर की बघून घ्या, किती मार्क पडतील हे स्पष्ट करून घ्या, किती आणि ते अपयश आहे असं समजू नका. समजा तुम्हाला 500 मार्क पडत आहे, अपेक्षित नंबर जो शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला तुमचा नंबर लागणार नाही MBBSला, असं तुमची भावना झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही 500 मार्क घेतलात म्हणजे तुम्ही अपयशी आहात असं तुम्ही स्वतःला समजू नका. हा 500 मार्क मिळवलात याबद्दल 500 मार्काची तयारी झाली तुमची, म्हणजे तुमचं यश आलंय 500 मार्काचं. आता किती मार्काची किती मार्क तुमचे राहिले तयारीचे असा विचार करा. 720 720 पैकी तर 500 मार्काची झाली तुमची तयारी, आलेत, आता फक्त 220 राहिलेत आणि तुमच्याकडे आता 365 दिवस अजून आहेत पुढची परीक्षेसाठी. ठीक आहे, 5 दिवस जाऊ द्या, थोडंसं शांत राहा. आणि आता 360 दिवस आहे, 360 दिवसाचं आता प्लॅनिंग करा. कारण माणूस प्लॅनिंग केला ना पुढच्या, की मागच्या नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक कल्पना करत बसत नाही, गोंधळ. यशस्वी माणसं, जगामध्ये जी जी माणसं यशस्वी झालेले आहेत ती काय विचार करतात? जेव्हा त्या जी आपल्या समोर माणसं यशस्वी झालेली आहेत ती कधी कधी अपयशी झाली होती. त्यांनी त्यावेळेस काय केलं? झालं गेलं गंगेला मिळालं, नेक्स्ट. आपल्याला या ठिकाणी यश नो म्हणाले ना यावेळेस, तर नो म्हणाले याचा अर्थ तुझ्यासाठी न्यू अपॉर्च्युनिटी, पुन्हा तुला संधी आहे असं सांगायला. नव्या संधीचा शोध घे किंवा नव्याने कामाला लाग. मग आता 360 दिवसाचं प्लॅनिंगवर लक्ष केंद्रित करा. 360 दिवस म्हणजे तुम्ही रोज 2 मार्काची तयारी केली तर 700 पैकी 720 मार्काची तयारी होते. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, पूर्वीचा तुमचा अनुभव, तुमचा अभ्यास, काही चॅप्टर परफेक्ट झालेले आहेत, म्हणजे बऱ्याचसा आता यावेळी तुम्ही प्लस आहात, प्लस पॉईंट आहे तुमचा की काही गोष्टीचा तुमचा अभ्यास झालेला आहे. परीक्षेचे पेपर कसे येतात किंवा परीक्षेच्या वातावरणामध्ये काय चुका झालेल्या आहेत, म्हणजे ह्या सगळ्या चुका एकदा लिहून काढा शांततेनं. ह्या जे प्रामाणिकपणे काय चुका झाल्यात या वर्षभरामध्ये ते सगळ्या शांततेने लिहून काढा आणि ह्या चुका पुन्हा करणार नाही यासाठी शपथ घ्या, संकल्प करा. शपथ घ्या आणि संकल्प करा आणि पुन्हा यशासाठी सिद्ध व्हा. पुन्हा यशासाठी सिद्ध होत असताना नाराज, उदास काही नव्ह, स्वतःच्या नजरेत पडून किंवा खाली मान घालून, काय खाली मान घालून यायला काय कोणाचे काय तुम्ही चोरी केली की सिंदडकी केली? अरे ह्या प्रयत्नाच्या प्रवासामध्ये कोणाची गती कमी आणि कोणाची गती जास्त असते हा तुमच्या कर्माचाच भाग नसतो. याच्या पाठीमागे अनेकांचे कर्म कार्यरत राहतात, अनुवंशिकता असते त्याच्या पाठीमागे, काही वातावरण असते, त्या काळात घडलेल्या घटना आणि प्रसंगाचे काही परिणाम होतात. अशा अनेक गोष्टी कारणीभूत राहतात यशासाठी आणि अपयशासाठी सुद्धा. त्यामुळे स्वतःलाच यासाठी जबाबदार धरून स्वतःला गिल्टी फील करायचं काही कारण नाही, स्वतःला अपराध भावनेमध्ये जाण्याचं काही कारण नाही.
बचेंगे तो और भी लढेंगे, दत्ताजी शिंदेचं वाक्य लक्षात ठेवा. आणि कधी कधी मोडून या डाव, एखाद्या वेळेस डाव जर मोडलेला असेल तुमचा, फिरून या डाव मांडावा दुसरा, मग आता पुन्हा डाव मांडणे म्हणजे पुन्हा यशासाठी सिद्ध होणे. फिरून या डाव मांडावा दुसरा, हाच आसरा मानवासी, असा विचार करून पुन्हा यशासाठी सिद्ध झाले पाहिजे. आणि UPSCचे रिझल्ट बघा तुम्ही, काही विद्यार्थ्यांनी पहिल्या प्रयत्नात यश मिळवलेलं असतं, पण काही प्रयत्न दुसऱ्या प्रयत्नात मिळालेलं असते, काही जण तिसऱ्या, काही जण चौथ्या. तर याचा अर्थ असा नाही की UPSC सारखे टॉप एक्झाममध्येच नीट एक्झाम येते, असं काही नाही. सगळेच काही टॉप एक्झाम, टॉप 10 एक्झाम ज्या असतात भारतातल्या टॉप 10 एक्झाममध्ये UPSC ही परीक्षा आहे, जशी नीट आहे, JEE आहे, तशीच नेट एक्झाम आहे. मी ते एका पहिल्या प्रयत्नात पास झालो. म्हणजे याचा अर्थ आमचे काही मित्र दुसऱ्या झाले, तिसऱ्या झालेत, काही चौथ्या झाले, होतात, होत नाही तसं नाही. पण तुम्ही त्या रस्त्यावर चालणं थांबू नका. गती जरी कमी असली तरी पण थांबू नका. तुमच्यामध्ये सातत्यानं सुधारणावर भर द्या आणि स्वतःला रोज अपडेट करा. स्वतःला थोडाशी गती, रोज थोडी गती वाढवा. आता रोज थोडी गती वाढवणं म्हणजे काय करणं, तर मी तुम्हाला सांगतो. तर आता तुम्ही समजा रोज 10 तास अभ्यास करत असाल, तर 10 तासात 10 मिनटं वाढवा आता अभ्यासाचे. 10 वाढवा, 15 वाढवा, 20 वाढवा, असं वाढवत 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 वाढत एक 15 तासापर्यंत तुम्ही नेऊ शकता. म्हणजे तुम्ही स्वतःमध्ये सातत्यानं आणि अभ्यासाच्या कोणकोणत्या ट्रिक्स वापरायच्या, तुम्ही कोणत्या वापरल्या होत्या अगोदर. एका विद्यार्थ्याचा आताच माझं बोलणं झालं, त्या विद्यार्थ्याने म्हटलं मी फक्त वाचत होतो. हा एकच मार्ग नाही. वाचन ना बरोबर तुम्हाला आणि काही अभ्यासाच्या ट्रिक्स सांगतो, काही मी स्वतः नेट एक्झामसाठी काही वापरलेल्या पण पद्धती सांगतो. शांततेने हे समजून घेण्याचा विषय आहे, कारण यश तयार होण्यासाठी मानसिकताही तयार करणं गरजेचं असतं. यश तयार करण्यासाठी तसे विचार तयार करणं गरजेचं असतात, तसा दृष्टिकोन तयार करणं गरजेचं असते, तशा भावना तयार करणं गरजेचं असते आणि तसा विश्वास ठेवून आपण वाटचाल करावीच लागते. I am a winner, I can do it.
या पद्धतीनं वाटचाल करावं लागते, कारण पराभूत मानसिकतेनं पुन्हा यश मिळवता येत नाही. पराभूतच मानसिकता राहील, तुम्ही नाराज राहून, उदास राहून, आता मी पराभव झालो, माझ्या कमी मार्क पडले, आता कसं मी पुन्हा प्रयत्न करू, कसं तोंड लोकाला तोंड दाखवू, कसं दाखवायला काय काय चोरी केलास की काय बापू? काय नाही तसं चोरी करी काय नाही. अनेकाने अनेकाने अपयशाची चव चाखलेली आहे आणि परत यश प्राप्त केलेलं आहे, त्यामुळं तसं काही समजायचं कारण नाही आहे. काही माणसं ठीक आहे, काही जणांच्या हिश्श्याला येते पहिल्यांदा यश. ओके, मी तुझ्या त्या मुलाच्या प्रश्नाबद्दल उत्तर देत आहे. वाचन हा अभ्यासाचा एक मार्ग आहे मित्रांनो फक्त. तर तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा वाचन कराच, वाचन तर करावंच लागेल. त्याचबरोबर तुम्ही वाचन करा, वाचलेलं लिहून काढा. त्याचबरोबर त्या पेपरवर तुझं फिजिक्स, केमिस्ट्री, बायो प्रत्येक पेपरवर आतापर्यंत कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत, एक प्रश्नसंच, एक एक प्रश्नसंच लिहून रोज सोडवत जा. मग आता प्रश्नसंच सोडवत असताना मी तुम्हाला थोडी दुरुस्ती करून सांगतो की प्रत्येक घटकावर, म्हणजे प्रत्येक एका धड्यावर, एका प्रकरणावर, एका चॅप्टरवर आतापर्यंत कसे प्रश्न विचारले ते लिहून काढा आधी. आता प्रश्नपत्रिका सोडवण्याचा भाग पुढच्या टप्प्यात घेऊ आपण. पहिल्यांदा आता एक प्रकरण उद्यापासून घ्या. आज शांत झोपी जा, शांत गाढ जाऊ द्या, झालं गेलं गंगेला मिळालं. आता शांत झोपा आणि सकाळ उठल्यानंतर पहिलं प्रकरण कोणतंही घ्या. तुम्ही ज्या देवाला मानता, ज्या महापुरुषाला मानता, ज्याच्यावर कोणावर श्रद्धा आहे त्यांचा नमस्कार करून आता पुन्हा एकदा शांत मनानं अभ्यासाला सुरुवात करा. ते दुसरीकडल्या गोष्टी सोडून द्या, कुठं तरी जाणं येणं येणं अशा गोष्टी सोडून द्या, कुठे जायचं नाही, काय गरज नाही कुठे जाऊन फिरून, कारण तुम्हाला यश संपादन करणं अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला जायचं असेल तर मग पुन्हा अजून प्लॅनिंग तुमचं बदलावं लागेल, मग थोडंसं अजून प्लॅनिंग बदलेल. तर मी तुम्हाला जे सांगत होतो, तर ज्यांना उद्यापासून करायचे ते करा, किंवा मग 8 दिवसापासून हे प्लॅनिंग समजा तुमच्यासाठी 8 दिवसानंतर आहे असं समजा. तर मी उद्यापासूनच सांगतोय, मग तुम्ही समजा की ते मला 8 दिवसापासून सर सांगत आहेत असा विचार करा. तर मी तुम्हाला सांगत होतो की त्या प्रकरणावर आत्तापर्यंत कोणकोणते प्रश्न विचारलेले आहे याचा शोध घ्या, अगोदर घ्या आणि मग ते सगळे प्रश्न लिहून काढा. आणि ते सगळे प्रश्न लिहून काढा, कारण लिहिण्याचा सराव जास्त करा तुम्ही, म्हणजे बैठक वाढते तुमची.
आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला किती येतात, किती प्रश्नांची, ते पण म्हणजे ते सुद्धा तुमच्याकडं नोंद असले पाहिजे. आणि कोणत्या प्रश्नाची उत्तरं आली नाहीत, मग ती जी आली नाही ते प्रश्न लिहा आणि त्याचं उत्तर आता बघून लिहून टाका. तिसरा मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे, तिसरा मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे तो असा की अजून कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, आणखीन कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्याला संभाव्य प्रश्न असं म्हणतात. हे संभाव्य प्रश्नाची यादी तयार करा. तुम्ही तो विचारा, तुमचे एक दोन मित्र डिस्कस, जे की अभ्यासाचे मित्र, अभ्यासू मित्र, ठीक आहे, काही अभ्यासू असला माणूस पराभव होत नाही किंवा अपयश येत नाही असं काही नाही, अभ्यासू व्यक्तीला पण येऊ शकतं. तर तुम्ही संभाव्य प्रश्नाची यादी करा आणि त्याची उत्तरं पण तुम्ही त्याच्यातून लिहून काढा, उत्तरं पण लिहून काढा. आणि आता ह्याच पद्धतीचा स्टडी करत असताना मग हे सगळे प्रश्न आता सगळे लिहून काढलेत, ते परत एकदा शांततेनं वाचा आणि त्या वाचलेल्याचा पुन्हा ऐकण्याची संधी कशी असेल आपल्याला, तर ते रेकॉर्ड करा, रेकॉर्डिंग करून टाका, तुमच्या आवाजात, तुमच्या मित्राच्या आवाजात रेकॉर्डिंग करून टाका. मैत्रिणीचा ग्रुप असेल तर मैत्रिणीने असं करायचं की त्यांनी त्यांनी रेकॉर्डिंग करायचं. हे रेकॉर्डिंग केलेले प्रश्न पुन्हा ऐका शांत, कारण वाचून वाचून डोळे थकतात ना, त्यावेळेस काय करायचं, एक तास वाचल्यानंतर 10 मिनटं हे रेकॉर्डिंग ऐका आणि मग ते या प्रश्नाचं उत्तर ते, त्या प्रश्नाचं उत्तर ते, त्या प्रश्नाचं उत्तर ते, त्या प्रश्नाचं उत्तर हे, अशा पद्धतीने ऐकून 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 ते तुमच्या अंतर्मनापर्यंत जाऊन बसेल. मग अभ्यास घट्ट होईल. बाह्यमनापर्यंतचा अभ्यासापेक्षा अंतर्मनापर्यंत गेलेला अभ्यास अधिक लक्षात राहतो. म्हणून अंतर्मनापर्यंत गेलेला अभ्यास करण्यासाठी तुम्ही सातत्यानं परत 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 रिपीट ऐका. एखादं गाणं रिपीट ऐकलं की किती वेळा लक्षात राहून जाते. लहानपणी एखादी रिपीट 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 ऐकलेले गाणे तुमच्या आताही लक्षात आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे रिपिटेशन हे तुम्हाला तुमचं स्मरण दृढ करत असते, लक्षात आलं? मग हे ऐका, हे जसं आता आणि पण लक्षात ठेवा आता शांततेनं. मग तुमचे मित्र हे एकमेकाला प्रश्न विचारा, अरे या प्रश्न विचार आला तर तू काय देशील उत्तर, त्याला विचारायला हवा, याला विचारायला हवा, एक दोघा तिघाच्या ग्रुपनं एकमेकाला अरे बोलावं वाटते ना फोनवरून, ते हे बोला तुम्ही, थोडं तुमचं मनपत समाधान बोललं याचं म्हणून. मग हे सगळं डिस्कशन करा किंवा झूम मीटिंग पण घेऊ शकता तुम्ही. आणि मग रेकॉर्ड हे याच्या पद्धतीनं मग डिस्कशन झालं आणि तुम्हाला पहिल्यांदा कॉन्फिडन्स येऊ द्या. ते प्रकरण पुन्हा एकदा शांत मनानं वाचा.
आणि मग त्याचे की पॉईंट्स काढा, अजून नोट्स काढा, त्याच्यावर की पॉईंट्स काढून ठेवा. आणि ते सगळे की पॉईंट्स काढल्यानंतर वेगवेगळ्या पेनानं, वेगवेगळ्या रंगाच्या पेनाने लिहून काढा. त्याच्यासाठी अशी एखादी वही करा पॉईंट्स काढण्यासाठी. पुढे वर धड्याचं नाव टाकायचं आणि ते सगळे की पॉईंट्स असे लिहून ठेवायचे. प्रश्नाचे तर झाले, आपण यादी केली अगोदरच. आता या पद्धतीने की पॉईंट बारीक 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 त्याचा अभ्यास करा. आणि आता अभ्यास करण्यासारखं त्याच्यात काहीच राहिलं नाही असं जरी वाटलं, एक प्रकरण झालं तरी सकाळ परत हे एकदा पूर्ण झाल्यानंतर त्याचं रिव्हिजन करायला पुन्हा परत विसरू नका. पुन्हा एकदा हे की पॉईंट्स काढलेले, उठल्यानंतर पुढचाच चॅप्टर सुरू करण्याच्या अगोदर परत एकदा हे सगळं शांत मनानं वाचून घ्या. शांत मनानं बघत बघत राहा. रोज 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 ह्या पॉईंट्स, की पॉईंट्स जे काढलेत ना, रोज बघा. उठल्यानंतर पण परत अभ्यासा करण्या अगोदर एक 10 मिनटं जातील, मग परत वाढत वाढत एक तासापर्यंतही जाईल पॉईंट बघायला. असं फक्त बघायचं, प्रश्न त्याचे पॉईंट्स, प्रश्न त्याचे पॉईंट्स, प्रश्न त्याचे पॉईंट्स. आणि त्यानंतर मग मी तुम्हाला सांगतो की मी लिहून अभ्यास करायचो. मग असं धड्याचं नाव पुढचं टाकायचं, त्यानंतर मग प्रश्न आणि प्रश्नांची उत्तरं. मग काय होतं, पहिल्यांदा प्रश्न काढून त्याच्यावर उत्तरं शोधले जितके येतात आपला, अरे एवढे तरी यायच लागलेत, आपला हा आत्मविश्वास वाढतो. जे येत नाहीत ना ते शोधतो माणूस. कारण जे प्रश्न स्वतःला विचारून त्याचा जर शोध घेतला उत्तराचा, तर माणूस हा एकाग्र राहायला मदत होतो. उदाहरण मी तुम्हाला सांगतो, एका कडेनं रस्त्यानं तुम्हाला 2 किलोमीटर पायी चालायचं आहे आणि तुम्हाला चालत तुम्ही चाललात आणि मग गेल्यानंतर विचारलं तुम्हाला, अरे या आपल्या डाव्या हाताला नारळाचं झाडं किती होते? हां, त्याला लक्षात येणार नाही. अगोदरच जर त्यानं ठरवलं की या नारळाच्या झाडाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे, नारळाचे झाडं किती लक्षात ठेवायचे आहे, चिंचेचे झाडं किती लक्षात ठेवायचे, हे प्रश्न अगोदर बघून घेतल्याचा हा फायदा होतो. मग त्याचे उत्तरं आपण शोधण्यासाठी अभ्यास पुन्हा करायला सुरुवात करा. मग रेकॉर्डिंग, पुन्हा ऐकणं, पुन्हा मित्रांसोबत डिस्कशन. आणि महत्त्वाचं आणखीन एक अतिशय महत्त्वाचे जे सूत्र असतील, काही नकाशा, काही प्रमाणामध्ये आलेख असतील, ते तुम्ही तुमच्या रूममध्ये अभ्यासाच्या रूममध्ये लावून टाका. ते रोज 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 असं बघून पाठवून जातात. तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुमचे 720 मार्क जे आहेत, तर एक प्रकरणाची तयारी झाली तर समजा 5 मार्काची तयारी झाली असं समजून हे 700 20 रेषा ओढून ठेवा अशा समोर, 720. 5 मार्काची तयारी गॅरंटीड झाली वाटलं की ते 5 रेषा मोडा, म्हणजे आपली 5 मार्काची तयारी झालेली आहे असं तुम्हाला दिसेल आणि तुमच्या मनाला अंतर्मनापर्यंत मेसेज येईल, अरे 5 झाले, उद्या उद्या 5, उद्या 5, उद्या, अशा पद्धतीने स्पीडनं आपल्याला काम करण्याची गती, तयारी होत आहे, होते की नाही, हा तयारी होत आहे की नाही की नी प्लॅनिंग शिवाय अभ्यास केला ना तो तयारी होत आहे की नाही की कन्फ्युज्ड राहाल तुम्ही. तर हे तयारी होत आहे हे तुमच्या मनाला स्पष्ट आदेश जाईल अंतर्मनापर्यंत, आणि अंतर्मनापर्यंत स्पष्ट आदेश गेल्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स वाढेल. अरे आता 5ची तर तयारी झाली, अजून तयारी करू शकतो, 5ची तयारी करू शकतो ना, मग पुन्हा 10ची तयारी करू शकतो, 15ची करू शकतो, 20ची करू शकतो, 25ची करू शकतो, 30ची करू शकतो, 35ची करू शकतो, 40ची करू शकतो, 45ची करू शकतो, 50, 55, अशा पद्धतीनं कॉन्फिडन्स वाढेल आणि यास यश 100% मिळू शकतो. माणसाला यशाची गोडी लागली ना एकदा की आत्मविश्वास वाढतो, आत्मविश्वास वाढला की अभ्यासाला परत एकदा गती मिळते. मित्रांनो, या आणखीन काही मेथड्स मी तुम्हाला सांगतो. पाहणे, ऐकणे, ते काही लेक्चर आहेत ते ऐकणे, या वेगवेगळ्या मेथड्सचा वापर करून तुम्ही पुन्हा एकदा स्टडीसाठी लागा. पण आता एकच करा की घाई करू नका, एक एका प्रकरणानं पुढं जात जा. असं समजा तीन फिजिक्स, केमिस्ट्री, बायो अशा पद्धतीच्या एक 3-4 वह्या करा. एका वहीमध्ये त्याच विषयाचा अभ्यास करताना तीच वही समोर ठेवायची, तेच पुस्तक समोर घ्यायचे, त्या पद्धतीने अभ्यास करायचा. या पद्धतीचा त्या दिवसभरामध्ये अभ्यास केला कंटाळा आला तर दुसऱ्या विषयाचा त्यावेळी अभ्यास करा, कारण विषयाचं बदल हाही विश्रांती समजायत. कामात बदल म्हणजे विश्रांती असं समजा. या पद्धतीने अभ्यास करा. अजून मग तुम्हाला प्राणायाम, ध्यान, सकारात्मक पुस्तकं कशी वाचावेत, हां, ते कोणाचं गायडन्स घ्यावं, काही समुपदेश, मग कसं काय असतं माहिती आहे का, मनात चालणाऱ्या प्रश्नावर तुम्ही उपचार करून घेणं गरजेचं असते, त्याचं समुपदेशन करून घेणं गरजेचं असते. या संदर्भातही मी गायडन्स पुढच्या भागामध्ये करणार आहे. धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्यामध्ये खूप क्षमता आहे, कौशल्य आहे, तुमच्यामध्ये क्षमता आहे, कौशल्य आहे, शहाणपण आहे. ह्या सगळ्याचा वापर करून तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे आणि घरच्यांनी तो देखील सपोर्ट करावा अशी विनंती करून थांबतो. धन्यवाद.